जय भीम, जय शिवराय. तर काल एक मी सोशल मीडियावर एक व्हिडिओ टाकला होता आणि तो व्हिडिओ असा होता की मी त्या ठिकाणी MIMचे खासदार इम्तियाज जलील साहेब यांचे स्वागत करताना व त्यांचे धन्यवाद व्यक्त केले. का धन्यवाद व्यक्त करण्याचे कारण असे की MIM पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ओवैसी साहेबांनी अकोला लोकसभा मतदारसंघ व अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला व त्यानंतर अमरावतीमध्ये रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर यांना या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये पाठिंबा दिला असता, तर मी एक भावनिक पद्धतीने त्यांचा काल ते शेलगावला आले असता मी त्यांचे त्या ठिकाणी स्वागत केले. तर बऱ्याच जणांना हा व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांनी मला नाराजगी व्यक्त केली. तर मी त्यांना सांगू इच्छितो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे बहुजनाचे एक हृदयाचे काळीज आहे आणि प्रत्येकाला वाटत आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे खासदार झालेच पाहिजे आणि गोरगरिबाचा, वंचिताचा आवाज त्यांनी लोकसभेमध्ये मांडला पाहिजे. तर एक अकोल्यामध्ये किंवा इतर मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाचं मतदान हे वंचित बहुजन आघाडीला झालं पाहिजे, या हेतूने एक भावनिक पद्धतीने मी त्यांचं त्या ठिकाणी MIMचे खासदार इम्तियाज जलील साहेबाचं या ठिकाणी स्वागत केले. याच्यात कोणताही राजकीय हेतू नव्हता. आणि राहिला औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचा विषय, तर जे बाळासाहेब आंबेडकर यांनी जो उमेदवार दिलेला आहे त्याचे कार्य सर्व वंचित बहुजन आघाडीचे पक्षातील कार्यकर्ते करतील, याच्यात कोणताही शंका नाही. आणि त्या व्हिडिओमध्ये मी बोललेलो आहे की औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचा जो लोकसभेचा वंचितचा जो उमेदवार असेल, जो आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबाचा आदेश असेल, त्याला फॉलो करण्यात येईल. धन्यवाद. बरोबर हुशार.